आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील कनोली गावात बिबट्यानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मेजर दत्तात्रय बाबासाहेब वरपे यांच्या घरासमोर मुख्य रस्त्यावर या बिबट्यानं अचानक ये जा करणाऱ्या ग्रामस्थांवर हल्ला चढवला. तर विशेष म्हणजे मोटारसायकल स्वारांचा पाठलाग करून त्यांच्यावरही बिबट्यानं झडप घातली. या हल्ल्यात जवळपास 7 ते 8 ग्रामस्थ जखमी झालेत. हा थरारक प्रकार दत्तात्रय वरपे यांच्या घरासमोरील CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालाय. रोजच्याप्रमाणे ग्रामस्थ रस्त्यावरून ये जा करत असताना या बिबट्यानं अचानक प्रकट होऊन थेट लोकांवर हल्ला केला. मोटारसायकलवरून जाणाऱ्यांचा देखील त्यानं शिकार करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं काही जण गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल केलं गेलंय. या जखमींमध्ये भाऊ पाटील प्रभू वरपे, गोरख पवार, भाऊराव साळवे, प्रतीक संपत वरपे, सुभाष शिंदे यांचा समावेश आहे. तर आणखी काहींची नावं समोर आली नसली तरी देखील ते गंभीर जखमी झाल्याचं ग्रामस्थांकडून सांगितलं जातंय. या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं सावट पसरलंय. रस्त्यावरून एकटं जाणं सोडाच, तर दिवसाही ग्रामस्थ आता भयभीत झालेत. विशेषतः लहान मुलांना शाळेत जाणं अवघड झालं असून पालकांना मुलांच्या सुरक्षेची तीव्र चिंता वाटू लागली आहे. या घटनेची माहिती वन विभागाला भाऊ पाटील वरपे यांनी दिली, तर त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली. मागणीला प्रतिसाद देत वन विभागानं तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावलाय. मात्र अद्याप बिबट्या जेरबंद झालेला नाही. त्यामुळं ग्रामस्थांचा रोष आणि असुरक्षिततेची भावना अधिकच तीव्र झाली आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की गेली काही दिवसांपासून या परिसरामध्ये बिबट्याच्या हालचाली सुरू होत्या, मात्र आता त्यानं थेट हल्लाच केल्यामुळं आम्ही भयभीत झालोत. वन विभागानं तातडीनं अधिक प्रभावी उपाययोजना करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.